मौजे अंत्रोळी ग्रामपंचायतमधील कारभाराची चौकशी आम्ही पूर्ण कागदोपत्रानिशी बोलतो. यांनी केलेल्या प्रत्येक कामात भ्रष्टाचार केलेला आहे आणि विशेषतः ग्रामसभेमध्ये मैताची नावं घालून बोगस जी मिटिंग घेतली ह्याचा त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा आम्ही ग्रामपंचायतला कुलूप तर ठेवणारच आहे पंधरा तारखेला आणि पंधरा सप्टेंबर रोजी ग्रामपंचायतच्या समोर महिला बसतील आणि त जिल्हा परिषदच्या समोर पूनम गेटला आम्ही उपोषण करणार आहे. जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत याचा पाठपुरावा जर त्यांनी नाही केला तर आम्ही पंधरा तारखेला उपोषणाला बसणार.
हां, माझं नाव जितेंद्र नाना थोरात, मी चालू तंटामुक्ती अध्यक्ष आहे, ग्रामपंचायत अंत्रोळी. ही सदर तक्रार ह्या ग्रामस्थाकडून माझ्याकडे आलेली होती. त्यांनी पुराव्यानिशी आपल्याला दाखवलेलं आहे. त्याची सखोल चौकशी करावं, अन्यथा त्या लोकांना उपोषण बसण्याची वेळ आणू नये. जे असेल तरी सर कायद्याप्रमाणे त्यांना गुन्हा दाखल करून हे जी शासनाची फसवणूक केलेली आहे फसवणूक इथून पुढे तरी थांबवावं आणि हे जर पूर्ण निकाल लागतो तो चालू कामाला सुद्धा स्थगिती देण्यात यावी.
तरी काय तक्रार दिले होते तुमच्याकडे?
काय हे कामं एक बरोबर नाहीत, कुठं पैपा आहेत, कुठं काढलेत, कुणी कुणाचं हातपंप बसवून लाख लाख दोन दोन लाख बिलं काढत असेल तर त्या तक्रारी ग्रामस्थाच्या.
आ आ
आणि सरपंच आणि ग्रामसेवकांनी सांगावं की बाबा हे काम हे ह्या ठ सभेत मंजूर केलेलं आहे, बोगस सभा घेणं, बोगस सह्या घेणं असल्या लोकांना तर किमान घेऊ द्या. तर आता उद्या समजा ह्याच्यामध्ये काय दोषी ठरलं तर त्या व्यक्तीला समोर सहीला गेलं कुठून आणत जातं, गेलेला व्यक्ती कुठून येतो सहीला इथं? शासनाची फसवणूक करू नये असं आमचं म्हणणं आहे.
आणि ग्रामसभेबद्दल काय झालं?
ग्रामसभेबद्दल ही सगळं खोटं करायचं ना, सांगायचं नाही. तुम्ही कुठल्या साईडवरून अपलोड केला केंद्र सरकारच्या काय ते सगळं ऑनलाईन निघतंच ना. विचारलेल्या प्रश्नाला तुम्ही उत्तर देत नाही. ग्रामसभा का घेतली नाही तर घ्यायची घ्यायची बोलताय, कामं तर तुमचं नुसतं वडा चालू आहे.
उपतालुका प्रमुख शिवसेना दक्षिण सोलापूर राहणार अंत्रोळी. गावात पंधरा ऑगस्ट झाल्यापासून गावात ग्रामसभा का होत नाही याची चौकशी आम्ही ग्रामसेवक, सरपंच यांच्याकडे केली असता टोलाटोलीची उत्तरं देण्यात येत होती. परंतु त्याच्याविषयी आम्ही शासनाचा निर्णय केंद्र सरकारचा याच्यावरती बघितलं असता ग्रामसभा झालेली असं दाखवतं आहे आणि त्याच्यावरती माहिती काढली असता ग्रामसभा झालेली आणि त्यात मयत लोकांची उपस्थिती असं मोठं प्रकरण झालेलं आहे. आम्ही त्याच्या बाबतीत सविस्तर प्रेसला तुम्हाला दिलेलंच आहे, त्याच्यावर तुम्ही बघू शकता, सर्व पुरावा पण दिलेत. आणि जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की सदर जे कोण ग्रामसेवक, सरपंच दोषी जे असतील त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी आणि पंधरा याच्या पंधरा तारखेपर्यंत जर कारवाई नाही केली तर मी पु पूनम गेट शिव ऑफिससमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. तरी लवकरात लवकर यांच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची मागणी आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra sukhdev news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.